नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण श्री भीमराव सानप काका यांच्या शेतावरती आलेलो आहे. यापूर्वी आपण या प्लॉटला सेम लोकेशनला आपण दोन व्हिडिओ घेतलेले आहे आणि आज हा तिसरा व्हिडिओ आहे. हा पूर्ण कीर्तिमानचा प्लॉट आहे. कीर्तिमान या व्हरायटीवरती तुम्हाला खऱ्या अर्थाने वास्तुस्थिती काय आहे ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आज 75 दिवस झाल्यानंतर काकांचे दोन खुडे झालेले आहेत आणि दोन खुड्यामध्ये जी त्यांना समस्या आलेली आहे त्याच्यामध्ये फळ उलण्याचं असेल, म्हणजे थोडक्यात क्रॅकिंग असेल किंवा तिरंगा असेल, ह्या वेगवेगळ्या समस्यांवरती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करतोय मित्रांनो.
तिरंगा.
तर काका, आज रोजी या प्लॉटला किती दिवस झालेले आहेत ते थोडक्यात सांगा.
आज रोज या दिवसा म्हणजे प्लॉटला 75 दिवस कंप्लीट झाले आज.
अच्छा,
आणि दोन तोडे झाले या प्लॉटचे.
दोन खुडे झालेले.
दोन तोडे झाले.
मग पहिल्या खुड्यामध्ये किती जाळ्या आणि दुसऱ्या खुड्यामध्ये किती जाळ्या?
आणि पहिल्या तोड्यामध्ये काय 3-4 जाळ्या निघाल्या होत्या आणि दुसऱ्याला 20 जाळ्या निघाल्या.
अच्छा,
त्यातल्या आम्हाला 16 जाळ्या चांगल्या आणि 4 जाळ्या असं क्रॅचिंग क्रॉकिंग क्रॅचिंग किंवा तिरंगा अशा निघाल्या.
म्हणजे तिरंगाचा पण अटॅक तुम्हाला जाणवलेला आहे आणि उलण्याचा पण, म्हणजे ह्या दोन समस्या तुम्हाला उद्भवलेल्या आहेत.
हो हो, तिरंगा, हो हो, तिरंगा आहे. बोलण्याचा पण दोघांना दोन समस्या आहे.
म्हणजे 20 जाळ्यापैकी 4 जाळ्या ज्या आहेत त्या तिरंगा आणि उरलेले फळ म्हणजे थोडक्यात क्रॅकिंग, त्याच्यामध्ये क्रॅकिंग सुद्धा होते.
हो हो, बोलण्याचे, हो, क्रॅकिंग, हो हो
आणि नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबध्द शेती आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी मारुती जाधव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण या पूर्ण सीझनमध्ये आर्यमान वर्सेस कीर्तिमान अशी एक सिरीज चालवली होती आणि त्या सिरीज मधला हा आजचा तिसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर सुरुवातीपासूनच आपण हा प्लॉट कव्हरेज करतो आहे. ही कीर्तिमानची व्हरायटी आहे. या कीर्तिमानच्या व्हरायटीवरती सेम प्लॉटवरती सेम शेतकऱ्यांसोबत आणि सेम लोकेशनला आपण आज हा तिसरा व्हिडिओ घेतोय मित्रांनो. पहिला व्हिडिओ आपण प्लॉट 28 दिवसाचा असताना घेतलेला आहे.
हो.
दुसरा व्हिडिओ आपण 55 दिवसाचा प्लॉट असताना घेतलेला आहे आणि आज तिसरा जो व्हिडिओ घेतो आहे ते 75 दिवसाचा असताना घेतो आहे मित्रांनो.
तिसरा 75 75
काय आहे तर वास्तुस्थिती जी आहे खऱ्या अर्थाने ते तुमच्या समोर मांडण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे मित्रांनो.
प्रयत्न.
तर काका नमस्कार, थोडक्यात आपला परिचय जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांना द्या काका.
नमस्कार. माझं नाव भीमाजी रंगनाथ सानप, मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हा माझा परिचय. आणि आता आपण तिसरा व्हिडिओ काढतोय कीर्तिमान व्हरायटीचा इथं.
बरोबर,
पहिला व्हिडिओ, पहिले दोन व्हिडिओ आपण पाहिले, हा तिसरा व्हिडिओ आहे. तर हा कीर्तिमान व्हरायटीचा प्लॉट आहे आणि 75 दिवसाचा पूर्ण झाला आता पण. परंतु आम्ही यावर्षी नवीनच होतो आणि वस्तुस्थिती अशी का इतर प्लॉटच्या मानाने हा आमचा प्लॉट चांगला आहे अजून तरी, पत्ती चांगली, गॅरेचं प्रमाण कमी, परंतु त्याला एक प्रॉब्लेम आहे का तो तोंडाला असा उलटोय.
हा तो कंपनीचा दोष मानतो. कंपनीवाल्याने सांगितलंय का तो असा प्रॉब्लेम आहे त्याला कॅल्शियमचा किंवा कॅल्शियम कमी पडतंय असं कंपनीवाल्यांचं म्हणणं आहे. आणि दुसरं असं आहे का मला पण अनेक लोकांचे फोन आले का सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, सेटिंगच होत नाही, पंजा सेट होत नाही, पंजे गळून पडतात, जळून जातात, होत नाही. परंतु आम्हाला तर तसं काही प्रॉब्लेम आला नाही सेटिंगमध्ये. सेटिंग माझी भरपूर झाली आणि एकदम असा बेकार काळ होता त्यावेळेस, पाऊस सारखा चालायचा तरी सेटिंगला काही प्रॉब्लेम आला नाही. त्याला कारण असं होतं का PKMवर आणि सिलाईटचा जो आम्ही प्रयोग केला त्याच्यामुळे आम्हाला सेटिंगला काही प्रॉब्लेम आला नाही. तर आजच्या मितीला म्हणजे आमचं थोडंसं दुर्लक्षच झालं प्लॉटकडं, पाऊस चालू असल्यामुळे आमचे सर आम्हाला अवेलेबल झाले नाही, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. पण आजच्या मितीला शेंडा अजून एकदम जबरदस्त चालू आहे, त्याचा शेंड्याचा काही प्रश्न नाही आणि सेटिंग पण चांगली आहे आमची. आणि दुसरी गोष्ट अशी का उलायचा जो प्रॉब्लेम येतो देठाला तो जास्त पावसामुळेच होऊ शकतो आणि नंतर पहिल्या तोड्याला थोडे जास्त निघतात, नंतर मग कमी पडतात. पण कॅल्शियमचा थोडासा आहे प्रॉब्लेम त्याला, पण मग पावसामुळे जास्त त्याचा इफेक्ट त्याच्यावर आहे. परंतु मग तो आहे ना आपले अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे, बोरॉन झालं, कॅल्शियम झालं, मॅग्नेशियम झालं, फेरस झालं, या गोष्टींचा जर समतोल ठेवला, ह्या जर व्यवस्थित हँडल झाल्या तर तो सुद्धा प्रॉब्लेम या व्हरायटीला येणार नाही, असा आमचा काय आहे. बघू आता आम्ही ट्रीटमेंट चालू केली याच्यावर, परंतु आता आम्हाला हे लगेचच या खोड्यामध्ये समजून येईल. आणि असं आम्ही पाहिलंय का आता थोडासा त्याचं प्रमाण कमी व्हायला लागले. आणि दुसरी गोष्ट का ह्या व्हरायटीला तिरंग्याचा सुद्धा थोडासा प्रॉब्लेम आला, आम्हाला आढळून आला. पहिल्या एका खोड्याला, नंतर दुसऱ्या खोड्याला थोडासा आला.
आज तुमचा प्लॉट 75 दिवसाचा असताना सुद्धा पानं वगैरे व्यवस्थित सुटलेले आहे.
हो हो हो, पाण्याचं काही अडचण नाही.
इतर शेतकऱ्यांकडून तुम्हाला जे काही फोन वगैरे आलेले होते तर त्यांचं काय पॉईंट ऑफ व्ह्यू होतं?
त्यांचा पॉईंट असा होता का गेरवाचं प्रमाण कमी आहे, खरंच कमी आहे आर्यमानपेक्षा कीर्तिमानला, परंतु सगळ्याचे फोनचं एकच आउटपुट निघालं का त्यांचं म्हणणं असं होतं की सेटिंग होत नाही, सेटिंग नाही होत आणि सेटिंगला प्रॉब्लेम येतोय.
अच्छा, हा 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 सेटिंग होत नाही. अच्छा, मग तुम्हाला सेटिंगची अडचण?
नाही, सेटिंगची मला काहीच अडचण नाही आली, कारण माझं सेटिंग आहे ना त्याला इतकी सेटिंग भारी झाली होती आमची आणि त्यावेळेस आमचं लक्ष पण चांगलं होतं, मार्गदर्शनही चांगलं वेगळं मिळालं होतं आणि PKM सिलाईटचा आम्ही 4-5 डोस दिल्यामुळे सेटिंगला काहीच अडचण आली नाही आम्हाला.
हो, बर. तर अशा ज्या काही समस्या आहेत त्या काकांना जाणवलेल्या आहेत. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.